सोबती संस्थेची मोफत लसीकरण मोहीम, 1500 मुलींना सर्व्हायकल सेंटरतर्फे विनामूल्य प्रतिबंधक लस. सोबती संस्थेतर्फे गर्भाशयाच्या मुखावरच्या कॅन्सरबाबत 10 ते 14 वयोगटातील 1500 मुलींवर सर्व्हायकल सेंटरतर्फे विनामूल्य प्रतिबंधक लस 22 जूनपासून देण्यास सुरुवात करण्यात आली. या जनजागृती मोहिमेअंतर्गत मुलींच्या पालकांना लसीविषयी माहिती देऊन त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी डॉक्टरांनी मार्गदर्शन केल्याची माहिती सोबती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी दिली. लसीकरण शुभारंभ पेन एज्युकेशन सोसायटीच्या कन्याशाळा, इंग्रजी माध्यमिक शाळा, जय किसान विद्यामंदिर वडखळ, कोयसोची माध्यमिक शाळा आणि इतरही शाळांमधील मुलींना डोस देण्यात आला. या उपक्रमासाठी जीविका foundation, Rotary Club of Thane Hills, Rotary Club of Panvel Elite, सोबती संस्थेचे बापूसाहेब नेने यांची मोलाची मदत मिळाली आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.